भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील पाच कसोटी सामन्यांची मालिका सुरू आहे. या मालिकेतील तिसरा कसोटी सामना गाबाच्या मैदानावर पार पडला. या सामन्यानंतर भारतीय संघाचा अनुभवी गोलंदाज आर अश्विनने आंतरराष्ट्रीय क्रिकेटला रामराम करण्याचा निर्णय घेतला आहे. गोलंदाजीमध्ये अश्विन यानं अनेक विक्रमाला गवसणी घातली. अश्विन याने एकशे सहा कसोटीमध्ये भारताचे प्रतिनिधित्व केले. त्याने दोनशे डावात पाचशे सदोतीस विकेट घेतले आहेत. त्याने पाच विकेट सदोतीस वेळा घेण्याचा विक्रम केलाय. अश्विन याने कसोटीमध्ये नऊशे सात षटके निर्धाव टाकले आहेत. अश्विन याने वनडेमधील एकशे चौदा डावात एकशे छप्पन्न विकेट घेतल्या, तर टी ट्वेंटीमध्ये अश्विनच्या नावावर बहात्तर विकेट आहेत. गोलंदाजीसोबत r ashwin याने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. अश्विन याने कसोटीच्या एकशे एकावन्न डावात तीन हजार पाचशे तीन धावा केल्या आहेत. सहा शतके आणि चौदा अर्धशतकासह अश्विन धावांचा डोंगर उभारला. तळाला फलंदाजी करताना अश्विन याने भारताच्या विजयात सिंहाचा वाटा उचलला. अश्विन याने वन डे क्रिकेटमध्ये त्रेसष्ट डावात सातशे सात धावा केल्या आहेत. यामध्ये एका अर्धशतकाचा समावेश आहे. तर टी ट्वेंटीमध्ये अश्विनने एकशे चौऱ्याऐंशी धावा केल्या. या सामन्यानंतर आर अश्विनने पत्रकार परिषदेत हजेरी लावली. या पत्रकार परिषदेत बोलताना त्याने निवृत्तीची घोषणा केली. तो म्हणाला, हा माझा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधील शेवटचा दिवस. एक क्रिकेटपटू म्हणून माझ्यात अजूनही धमक शिल्लक आहे, त्यामुळे मी क्लब क्रिकेट खेळणार. मात्र हा शेवटचा दिवस असे. मी माझ्या कारकिर्दीची भरपूर आनंद घेतला. तसेच तो पुढं म्हणाला की मी खूप विचार केल्यानंतर क्रिकेटला रामराम करण्याचा निर्णय घेतला. माझ्या प्रेक्षकांनी, सहकाऱ्यांनी जे सहकार्य केलं त्यांचे मी आभार मानतो. मी येणाऱ्या आव्हानांची वाट पाहतोय. मात्र कसोटी क्रिकेट नेहमीच माझ्या मनात राहील.